तर आम्ही निघालेलो आहे सिद्धिविनायकाच्या दर्शनाला मुंबईला. पुढे बघा, दर्शन करायला चला तुम्ही पण आमच्यासोबत. पोचलेलो आहे आम्ही रेल्वे स्टेशनला, nagpur रेल्वे स्टेशनला. तर आमची ट्रेन थोडी उशिराच होती, पण आम्ही थोडा आधी पोहोचून गेलो की ट्रॅफिक वगैरे असते त्यामुळं. आम्ही चौघंही जाणार आहोत, त्याच्यामुळं आम्ही कॅबने इथे आलेलो आहे. आता सामान काढू आणि आतमध्ये प्रवेश करू. तर आमची ट्रेन होती nagpur mumbai Duronto express. तर ती अगदी समोरच्याच प्लॅटफॉर्मवर येणार होती, त्याच्यामुळं आम्हाला काही जास्ती त्रास झालेला नाही आहे. आणि ट्रेन अगदी वेळेवर आली, लागलेलीच होती कारण इथनंच ती लागते. तर आमची ट्रेन लागलेली आहे, आता आम्ही सामान चढवत आहोत. बस आता थोड्या वेळात निघूच. Hello everyone, welcome back to Hemlata's lifestyle. कशा आहात सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा. सर्वप्रथम सगळ्यांना नमस्कार आणि आणखी एका भागात आपले खूप खूप स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. तर आम्ही निघालेलो आहे मुंबईला सिद्धिविनायकाच्या दर्शनाला आणि रामकृष्ण मठमध्ये.
गाड़ी है. ये पूरी एक साइड अपना है और एक लोअर, दो लोअर और ये
शकूलचा फोन आलेला आहे, चला आमच्यासोबत.
नाइन टेन इलेवन ट्वेल्व.
प्राचीचे चिप्स खाणं सुरू आहे. हिला एकादशी आज
हॅलो.
झालेलं आहे सुरू.
नहीं, आपको गाने का फिर से अभी आया होगा फोन ऐसा. हॅलो. हाँ, वालेकुम अस्सलाम.
सुटली आता ट्रेन आमची.
थांबा, सॅनिटायझर होते.
डाळिंबाचे दाणे करून आणलेलं होतं जेवण घरचं. साबुदाणा खाऊ, प्राचीसाठी साबुदाणा.
लोचा गिरे.
तुला हे देऊ का, ग्लास देऊ का? रात्री आम्ही जेवण केलं आणि त्यानंतर काही शूट केलेलं नाही आणि थोड्या वेळ गप्पा वगैरे मारल्या, मग झोपलो आम्ही. आता सकाळी साडेआठ वाजले आहे, सगळी ट्रेन रिकामी झालेली आहे. आणि आता आम्ही पोचलेलो आहे मुंबईला. ट्रेन आता आम्ही टॅक्सी बुक केलेली आहे आणि निघालो आम्ही आता रामकृष्ण मठ खारला. आम्ही मुंबईच्या सी एस टी स्टेशनला उतरलेलो आहे आणि इथनं आम्ही खार पश्चिमला जाणार आहोत. तर खारला मठ आहे आमचा, तिथेच आम्ही थांबणार आहोत. तर इथनं टॅक्सीचे आम्ही सहाशे रुपये दिले आणि आम्हाला जवळपास एक तास वगैरे लागला इथनं जायला. तर आता आम्ही निघालेलो आहे टॅक्सीनी रामकृष्ण मठ खारला. आमची ट्रेन प्लॅटफॉर्म नंबर अठरावरती थांबलेली होती आणि खूप सुटसुटीत होतं ते प्लॅटफॉर्म, त्यामुळे आम्ही लवकरात लवकर असं बाहेर पडलो आणि टॅक्सीसुद्धा आम्हाला लवकर मिळाली. आजूबाजूला साईडला
चलिए. हाँ, यही है. अरे, अंदर नहीं आ सकते? नहीं नहीं.
पोचलेलो आहे आम्ही आता मठामध्ये. तर आता आम्ही पोचलेलो आहे रामकृष्ण मठ खारला. हे बघा, हा मठ आहे. आणि आता आम्ही फ्रेश वगैरे होऊ, नंतर भेटू आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. उद्याचा ब्लॉग बघायला विसरू नका. उद्या आपण सिद्धिविनायकाला जाणार आहोत. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.